चला म्हणजे तुझं स्वागत आहे यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, चालता चालताना व्हिडिओ आहे. गुड मॉर्निंग, सकाळच्या वाजले 10 आणि मी कुठे आज आलो आहे. रविवार आहे, नवरात्रोत्सवची आगाज झालेली आहे. उद्या आहे नवरात्रोत्सव घटस्थापना आणि आज परेल वर्कशॉपला भरपूर अशा देवीचं आगमन सोहळा आहे. यापुढे परेल वर्कशॉपमधून कंटिन्यू करूया, शेवटपर्यंत राहा. मंडळी, आज आपण परेल वर्कशॉपला देवी दर्शनचं आगमन तर बघणारच आहोत, पण उद्यापासून आपले ब्लॉग ठाण्याचे चालू होणार आहे. विशेष म्हणजे ठाण्याच्या देवींचं आगमन म्हणजे दिघे साहेबांची देवी दुर्गदुर्गेश्वरी याचं आपण आगमन सोहळा आपल्या ब्लॉगवरती घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल नक्की सबस्क्राईब करून घ्या पहिला आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन येईल बघा. चला व्हिडिओला कंटिन्यू करूया. शिरगावची माऊली. होय. चला मंडळी, परेख वर्कशॉपमध्ये देवीच्या आगमनाचं तर जोरदार तयारी चाललेली आहे. तुम्ही बघू शकता, फायनल टच दिला जात आहे. बऱ्याचशा देवीचं आगमन आज इथे होणार आहे. ची आई सप्तशृंगी देवी 49 वर्ष आपल्याबरोबर कलाकार आहेत. आपण साकार केली होती बरोबर दादा?
हो, बरोबर.
दादा, आपलं पूर्ण नाव?
प्रफुल बापूजी चमडे.
प्रफुल.
बापूजी चमडे.
आणि राहायला कुठे?
भांडुपलाच आहे मी सध्या.
भांडुपला. आणि आपण दादा?
राजेश कोंडी वाडकर, चिवळी.
हां, विशेष सांगायचं म्हणजे हे दोघं सर्व्हिस करतात, कार्यरत आहेत. आपली आवड जपण्यासाठी इथे देवीच्या मूर्ती घडवली जाते.
बरोबर.
तर ऐकून बरं वाटलं. आज आहे 3-4 महिने तुम्ही भरपूर असे कष्ट केले आहेत आणि आजचा रिलॅक्सेशन दिवस आलेला आहे. ओके, तर तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
हो, बरोबर बरोबर. Thank you, thank you very much.
Thank you very much. म्हणजे बघा, अजून एक देवी साज वगैरे थोडासा बाकी आहे, फायनल टच, पण वस्त्र वगैरे प्रदान करून रेडी आहे. थोड्याच वेळात त्याचं आगमन होईल. सिंहासनाधीश सुंदर असं देवी. पण म्हणजे ही देवी बघा कशावर उभी आहे, गरुडरूपी वाहन.
सुंदर असं देवीचं रूप आहे देखणं आणि साज वगैरे असं घातलं देवीला.
गणेशोत्सवानंतर आता उद्यापासून सोमवारपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात.
बघा, न्यूज चॅनलवाले देवीच्या आगमनाचं कव्हरेज करायला आहे. माऊलीचं सुंदर असं एक रूप, सिंहाधीश, सिंह असं वाहन आहे, सिंहावरती रूढ झालेली आई अंबा माता, काय सुंदर असं रूप आहे. आपल्या समोर सगळे भाविक गण आहेत आणि देवी माऊली आहे, आपल्या आगमनासाठी रेडी आहे. त्यांच्याकडून माहिती जाणून घ्या, ते कुठचं मंडळ आहे, किती वर्ष झालं आणि काय झाली. त्याच्या आधी आपण एक देवीचा जय जय करूया. बोला अंबे माते की. दादा, आपले किती वर्ष आहे?
हे आता आपलं 11वं वर्ष आहे.
अच्छा.
आमचं डोंबिवलीचं मंडळ आहे, आरंभ मित्र मंडळ, डोंबिवलीची आई जगदंबा.
डोंबिवलीची आई जगदंबा.
हो हो.
ओके. तरी पण 11 वर्षापूर्वी कोणाची कल्पना होती, कशी काय सुरुवात झाली या?
हे सर्व मित्रांनीच मिळून ठरवलेलं. आमचे अध्यक्ष आहे ते.
कोण अध्यक्ष? अध्यक्ष साहेब, आपलं नाव?
माझं नाव चेतन शर्मा.
चेतन शर्मा, ओके. आणि कसं काय, त्याच्याबद्दल माहिती सांगा ना.
मंडळामध्ये आम्ही जसं ग्रुप होता आमचा एक, बोलून काहीतरी आपल्याला करायचं आहे, म्हणजे आपण एकत्र राहू, त्या हिशोबाने आपण एक मंडळ स्थापन केलं.
हां हां बरोबर.
त्या मंडळाला आता गेले 11 वर्ष झाले, 11 वर्ष आहे.
अच्छा.
त्या 11 वर्षामध्ये भरपूर म्हणजे मंडळाने भरपूर प्रगती केली. दरवर्षी आमची डोंबिवलीमध्ये मूर्ती असते.
हां हां ओके.
यावर्षी आम्ही परत वर्षामधून मूर्ती बुक केली.
अच्छा, म्हणजे इकडचं हे पहिलंच वर्ष आहे परत वर्षामध्ये बुक करायचं.
पहिल्याच.
अच्छा, मग कोण मूर्ती करत आपल्या देवी माऊलीच्या मूर्तीचे?
निलेश बिरारी.
निलेश बिरादे. अच्छा.
त्यांनी मूर्ती खूप छान सुंदर एकदम दिली आम्हाला यावर्षी.
हां हां.
भरपूर आम्ही खुश आहे मूर्तीकाराकडून.
आणि आगमन किती वाजता होणार आहे चालू?
आगमन ठीक संध्याकाळी 7 वाजता.
पण तयारी मोठी जय्यत आहे तिकडे.
भरपूर मोठी तयारी आहे.
अच्छा अच्छा. आणि दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे आपल्या 11 दिवसामध्ये काय काय कार्यक्रम असणार आहेत?
11 दिवसामध्ये आपला गरबा असतो दररोज देवीजवळ, गोंधळ असतो आपला,
ओके. देवीचा गोंधळ.
हा संस्कृत कार्यक्रम असतात आपले,
ओके.
बक्षीस समारंभ वगैरे सगळं भरपूर.
अच्छा, देवीचं रूप तर सुंदरच आहे आणि तुम्ही जो 11 वर्ष प्रयत्न करताय त्याचं एकदम मेहनत ते काय आपल्या नावारूपाला आलेली दिसते. माझ्या यूट्यूब चॅनल करून तुमच्या मंडळाला खूप साऱ्या शुभेच्छा. जे कोण अध्यक्ष, पदाधिकारी आहेत, सचिव आहेत, इवन साधा कार्यकर्ता सुद्धा, कारण प्रत्येकाची मेहनत आहे, बरोबर. विशेष म्हणजे मी दादा बघू शकतो आणि विचारायला एक प्रश्न आहे, देवीने पांढरी साडी वस्त्र परिधान केलेलं आहे. मला असं वाटतं नवरात्रामध्ये पहिला हा व्हाईट कलरचा आहे, मग दररोज देवीची साडी वगैरे वस्त्र बदलली जाणार?
हो हो, दररोज
चालेल, चला. सुंदर असं मंडळ आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. बोला अंबे माते की जय. Thank you. देवीला मस्त असं रूप आणि साज असा घातलेला आहे. छान अशी साडीचा परिधान केलेली. देवी बघता बघता आपण जवळजवळ ही सातवी का आठवी देवी बघतोय. सुंदर असं आई माऊलीचं रूप. संध्याकाळी देवीचं आगमन सुरुवात होणार आहे. फायनल टचअप बाकी आहे, पण रूप बघा ना काय सुंदर. मंडळाचे किती वर्ष आहे, काय आहे, ते थोड्याच वेळात आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. सुंदर असं देवीचं रूप बघा. म्हणजे आता जे आपण देवी बघितली त्याच्यातली एक्झॅक्ट सेम देवी, जरा लहान रूप. बघा काय देवी उंच आहे बघा, हाईटच बघा म्हणजे केवढी मोठी, भरपूर आहे हाईट. देवा दाखवण्याचा म्हणजे तुम्हाला प्रयत्न केला. नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या देवीचं विशेष म्हणजे अष्टभुजा देवी आहे. 8 हात आहेत आणि 8 अस्त्र. खूप मजा येणार आहे. मंडळाचं नाव अजून त्यांनी डिक्लेअर केलं नाही आहे, थोड्या वेळातच ते सांगतील. मूर्तिकार आर्टिस्ट सिद्धेश दिगोळे साहेब आणि त्यांनी अशी कलाकृती सादर केली. वा, देवीचं विराट हे रूप. फायनल टच बाकी आहे. कपाळावरती हळद कुंकू आणि देवीचं आखणी बाकी आहे थोडी.